स्वामी महाराजांचं 3 गुरुवारी व्रत करायचं आणि शेवटच्या गुरुवारी आपल्या व्रताचं उद्यापन करायचं आहे. तर ही सेवा अगदी कमी वेळात आहे, अगदी सोपी सेवा आहे. ज्यांना दररोज सेवा करणं शक्य होत नाही त्यांना दर गुरुवारी तुम्ही ही सेवा करू शकता. या सेवेचे नियम किंवा तुमची जी इच्छित मनोकामना आहे, तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे, खूप दिवसापासून अपूर्ण आहे बघा, ती इच्छा पूर्ण होत नाही किंवा तुमच्या मनामध्ये काय अशी गोष्ट आहे की जी तुम्हाला मिळवायची आहे तीही पूर्ण होत नाही, तर अगदी साधी सोपी कमी वेळामध्ये अगदी सर्व स्वामी भक्तांना शक्य होईल अशी सेवा आहे ती आपल्याला गुरुवारी करायची आहे. तर गुरुवारी 3 गुरुवार आहेत आणि तिन्ही गुरुवारी आपल्याला ही सेवा करायची आहे. शेवटच्या गुरुवारी व्रताचं उद्यापन करायचं आहे. तर व्रताला सुरुवात किंवा कशा पद्धतीनं करायचं आपल्याला हे नियम कोणते आहेत, अटी कोणत्या आहेत, त्या सर्व विषयी माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळेल. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं Priya -lifestyle चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज आहे गुरुवार आणि स्वामी महाराज तुमची सर्व इच्छित मनोकामना नक्कीच पूर्ण करत ही स्वामीचरणी प्रार्थना. आपण स्वामी भक्त आहोत आणि तुम्हाला सर्वांना माहीत आहे की जेव्हा आपण स्वामींची सेवा किंवा स्वामींचे उपवास, स्वामींच्या पोथीवाचन, ग्रंथपठण हे जेव्हा अगदी मनापासून आणि स्वामींवर श्रद्धा ठेवून करतो, कोणतीही मनामध्ये शंका आणत नाही, अगदी श्रद्धेनं अगदी भक्तिभावानं करतो, त्यावेळेला स्वामी महाराज आपल्या श्रद्धेमुळं त्या गोष्टी ज्या असतात त्या गोष्टी सत्यात उतरतात. स्वामी महाराजांचे चमत्कार हे खूप आहेत बघा. कारण आपण जेव्हा एखादी इच्छा मनामध्ये धरतो आणि ती इच्छा चांगली असावी एवढंच तुम्हाला सांगायचं आहे. कारण काही व्यक्ती अशा असतात की जे गोष्ट आपल्याला कधी मिळणारच नाही त्यासाठी हट्ट धरतात आणि स्वामींचे पोथी वाचन करतात, स्वामींकडे मागणी मागतात आणि जेव्हा त्यांच्या त्या गोष्टी पूर्ण होत नाहीत त्यावेळेला त्यांना असं वाईट वाटतं, मी सर्व करूनसुद्धा माझ्या बाबतीत असं का? तर तुम्हाला एक गोष्ट सांगते की तुमची जी पण इच्छा असेल ना ती इच्छा चांगली इच्छा असावी. कारण स्वामी महाराज आपल्या वर्तमानाचा विचार करून आपल्या कुठल्या गोष्टी देत नाही, तर ते आपल्या भविष्याचा विचार करून आपल्या गोष्टी देत असतात. यासाठी स्वामी भक्तांना एवढंच सांगते मी की तुमची इच्छा ही चांगली असावी. तुमची इच्छा जर एखादी आहे तर ती इच्छा आपल्यासाठी योग्य आहे का, आपल्याला आपली ती इच्छा स्वामी पूर्ण तर करतीलच बघा, पण ते आपल्यासाठी किती योग्य आहे हे आपण विचार करायचा आणि मग स्वामींकडे तुम्ही मागणी मागत जावा. तुमची चांगली इच्छा असेल ना, चांगली इच्छा म्हणजे तुम्हाला जर मनासारखी नोकरी हवी आहे किंवा एखादी गोष्ट तुम्हाला खूप दिवसापासून तुम्ही प्रयत्न करतात, खूप दिवसापासून तुम्हाला ती गोष्ट मिळवायची आहे किंवा तुमचं स्वतःचं घर व्हावं अशी तुमची एखादी इच्छा आहे किंवा तुमच्या मुलाचं लग्न होत नाही, तुमच्या मुलाचं लग्न व्हावं किंवा मुलीचं लग्न होत नाही, मुलीला शिक्षणामध्ये अडथळे निर्माण होतात, तिचं शिक्षण पूर्ण व्हावं, ह्या ज्या चांगल्या इच्छा असतात ना, ह्या इच्छेसाठी तुम्ही हे स्वामी महाराजांचं तिन्ही गुरुवारचं व्रत नक्कीच करा, अगदी श्रद्धेनं करा. व्रत खूप म्हणजे खूप महत्त्वाचं व्रत आहे बघा. कारण ज्या स्वामी भक्तांना खूप जास्त प्रमाण म्हणजे आजकालचं जीवन हे खूप धावपळीचं आहे बघा. ज्यांना दररोज सेवा करणं किंवा पोथी वाचन करणं, पारायण करणं शक्य होईना झालं, त्या स्वामी भक्तांनी अगदी कमी वेळामध्ये तुम्ही स्वामी महाराजांचं आपल्याला फक्त 3 गुरुवारचं व्रत करायचं आहे. तर तुम्हाला आता माहिती सांगते की व्रत कसं करायचं आणि व्रत कोण करू शकतं. पौष महिना आहे, या महिन्यामध्ये आपण ठरवायचं की आता हे आज मी जर गुरुवारी व्रताला सुरुवात केल्या तर पुढचे दोन्ही गुरुवार मला हे व्रत व्यवस्थित पार पडेल माझ्याकडनं. असे महिन्यातले 3 गुरुवार बघायचे, आपण बघून ठेवायचं महिलांनी वगैरे, आणि त्यानुसार तुम्ही ते व्रत करू शकता. म्हणजे थोडक्यात काय, महिन्यामधल्या कुठल्याही गुरुवारी तुम्ही व्रताला सुरुवात करू शकता. फक्त ते तिन्ही गुरुवारचं जे व्रत आहे ना ते आपल्याकडनं व्यवस्थित झालं पाहिजे हा विचार करा. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जेव्हा वाटेल की तुम्हाला वाटतं की ह्या महिन्यामध्ये मला हे तिन्ही गुरुवार सापडतील, मी तिन्ही गुरुवारी स्वामींचं व्रत अगदी मनापासून आणि श्रद्धेनं करू शकतो, ह्या तिन्ही गुरुवारमध्ये मला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही, प्रॉब्लेम येणार नाही, असं जेव्हा आपल्याला वाटतं तेव्हा सुद्धा तुम्ही ठरवा. आणि शेवटी कसं असतं, आपण जरी ठरवलं तरी काही प्रॉब्लेम किंवा अडचण हे सांगून येत नसतात, अचानक येत असतात. यासाठीच सांगते की तुम्ही स्वामींना पहिल्याच गुरुवारी प्रार्थना करा की माझ्याकडनं हे व्रत व्यवस्थित तिन्ही गुरुवारी पार पडू दे, मी तुमची सेवा अगदी मनापासून श्रद्धेनं करत आहे. असं तुम्ही पहिल्या गुरुवारी जेव्हा स्वामींना सांगणार ना, तुमची श्रद्धा तुमची भक्ती खरी असेल ना, तर मी तुम्हाला एक अनुभव सांगते की जेव्हा ज्या व्यक्तीची श्रद्धा भक्ती खरी असते ना त्या व्यक्तीला कधीही कोणतीही अडचण अशा व्रतामध्ये येत नाही. यासाठी तुमची भक्ती श्रद्धा जेवढी जास्त असेल ना तेवढी तुमच्याकडनं स्वामी महाराज सेवा ही नक्कीच करून घेतील. तर आता हे तुम्हाला समजलं. तर आता मी तुम्हाला सांगते की ह्याचे नियम काय आहेत. तर हे व्रत जेव्हा आपण ज्या गुरुवारी सुरू करणार आहोत त्या गुरुवारपासून आपल्याला 2 म्हणजे पुढचे तिन्ही गुरुवार आपल्याला व्रत करायचं आहे. तर तेवढं आपले व्रत पूर्ण होईपर्यंत आपल्याला मांसाहारी कोणत्याही प्रकारचं स्वतः त्या व्यक्तीनं खायचं नाही. आता घरातल्या व्यक्तींचे खूप असे समस्या असतात, अडचणी असतात काही महिलांना, तर त्यांना मी एवढंच सांगते की तुम्ही स्वतः तरी तुमचं 3 गुरुवारचं व्रत पूर्ण होत नाही, तिन्ही गुरुवारचं तुम्ही व्रत पूर्ण करून शेवटच्या गुरुवारी जोपर्यंत उद्यापन सांगता करत नाही तोपर्यंत तुमच्या घरामध्ये तुम्हाला स्वतःला तरी मांसाहारी करायचं नाही. हा एकच नियम आहे. आणि हे तिन्ही गुरुवारचं व्रत करत असताना शक्य असेल तेवढं तुम्ही परान्न टाळा. तुम्ही इतर वेळेला शुद्ध शाकाहारी जेवण जेवू शकता. तर आता तुम्हाला सांगते की तिन्ही गुरुवारचं व्रत आणि तिन्ही गुरुवार आपल्या सेवा कोणत्या करायच्या. त्या दिवशी व्रताला सुरुवात करणार आहे त्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे आणि तिथून दोन्ही गुरुवार जे आहेत ते दिवशी पण काय करायचं याविषयी थोडक्यात सांगते बघा. तर आता पहिल्या गुरुवारी आता आपण ठरवले की ह्या गुरुवारपासून मला तिन्ही गुरुवार स्वामींचं व्रत करायचं आहे. तर पहिल्या गुरुवारी आपण आपल्या नेहमीप्रमाणे बघा ज्या आपण गुरुवारच्या सेवा करतो त्या सर्व करायच्या. आता सेवा काय करायच्या तर एक थोडक्यात तुम्हाला मी सांगते की आता व्रताला आपण सुरुवात करणार आहोत म्हटल्यानंतर त्या दिवशी आपल्या घरामध्ये एक 2-3 दिवस आधी थोडंसं जाळ्या जळमाट्याच्या घरामध्ये असतात बघा, त्या थोड्या साफ करून घ्यायच्या, व्यवस्थित सर्व करून स्वच्छता वगैरे तुम्हाला जेवढी शक्य होईल तेवढी स्वच्छता एक 2-3 दिवसाआधी तुम्ही करून घ्यायची.
आणि गुरुवारी सुरुवात करणार आहे म्हटलं तर सकाळी गुरुवारी लवकर उठायचं, आंघोळ वगैरे करायचे, हुंबरट्याचं हळदीनं लेपन करायचं, हुंबरट्याचे पूजन करून घ्यायचं, दारामध्ये अंगणामध्ये छोटीशी रांगोळी काढायची, रांगोळी कायम काढायची अंगणामध्ये. आणि त्यानंतर घरामध्ये आपली जी नेहमीप्रमाणे देवपूजा आपण जशी करतो, पण त्या दिवशी आपल्याला स्वामींच्या मूर्तीला अभिषेक कंपल्सरी गुरुवारी घालायचा आहे. स्वामींच्या मूर्तीला अभिषेक घालायचा, स्वामींना आवडतं हिनात्तर लावायचं. अभिषेक करत असताना पुरुष सुक्ताचं स्त्री सुक्ताचं पठण करायचं. पुरुष सुक्ताचं 16 वेळा करा, स्त्री सुक्ताचं 16 वेळा करा. जेवढ्या वेळा तुम्ही करणार तेवढं तुम्हाला फळ, तेवढं तुम्हाला पुण्य मिळणार. यासाठी 16 वेळा करणं खूप चांगली गोष्ट आहे. असेल तर स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा. स्वामींच्या फोटोला सुद्धा अष्टगंध हिनात्तर लावायचं, सर्व देवांना अभिषेक करून घ्यायचा, सर्व देवाऱ्यामध्ये देवांचे पूजन करून घ्यायचं, स्वामींना दिवा धूप आरती लावायचं, एखाद्या फळाचा नैवेद्य स्वामींना त्या दिवशी दाखवा. तुमच्याकडे जर स्वामींना जी फुलं आवडतात, मोगरा, चाफा, जाई, जुई, सोनचाफा ह्यामधलं एखाद जरी फुल असलं तरी स्वामींना अर्पण करा. नसेल तुमच्याजवळ ज्या असतील ते अर्पण केलं तरीसुद्धा चालेल. स्वामींना एखाद्या फळाचा नैवेद्य सकाळी दाखवायचा आणि त्यावेळेला स्वामींना सांगायचं की मी आजपासून तुमचे 3 गुरुवारचं व्रत हे माझ्या घरामध्ये मी करत आहे. तुमची जी इच्छा असेल ती स्वामींना बोलायची, स्वामींना सर्व गोष्टी सांगायच्या की माझी खूप इच्छा आहे बघा, ही मनोकामना माझी नक्की पूर्ण करा. तुम्ही जेव्हा श्रद्धेनं आणि मनापासून तुम्ही जेव्हा व्रत करणार ना, तुम्हाला मी अगदी मनापासून सांगते की ह्या तिन्ही गुरुवारमध्ये तुमच्या इच्छा नक्की पूर्ण होणार बघा. फक्त तुमची श्रद्धा आणि भक्ती खरी असेल. ह्या सेवा तुम्हाला सकाळी 8 वाजल्यापासून तुम्ही संध्याकाळी 6पर्यंत घरामध्ये सेवा करू शकता. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हे पठण करू शकता. फक्त 12 ते 12:30 आपल्याला स्वामींची कोणतीही सेवा करायची नाही. तर ह्या दिवशी बघा म्हणजे तिन्ही गुरुवार आपल्याला ही सेवा करायची कंपल्सरी. स्वामीचरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे बघा 1 ते 21 अध्यायांचा, त्या ग्रंथामधलं पहिल्या गुरुवारी आपल्याला 7 अध्याय पठण करायचे. पहिल्या गुरुवारी आपल्याला 7 अध्याय म्हणजे पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, 7 पर्यंत आपल्याला 1 ते 7 अध्याय पहिल्या गुरुवारी पठण करायचे. 7 अध्यायांपर्यंत पठण झाल्यानंतर आपल्याला 3 माळ स्वामी महाराजांचा षडाक्षरी मंत्र म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या 3 माळी करायच्या त्या दिवशी गुरुवारी 3 माळी करायच्या. आता हे पहिल्या गुरुवारी झालं, त्यानंतर संध्याकाळी आपल्याला घरामध्ये जी चपाती भाजी बनवलेली असते नैवेद्य साधा तुम्ही वरण भात ते स्वामींना सर्व संध्याकाळी आरती करायची, गणपतीची आरती करायची संध्याकाळी 7 वाजता, दत्त महाराजांची आरती करायची गुरुवारी आणि स्वामींना तो सर्व नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर आपण स्वतःसुद्धा जेवण करून घ्यायचं. हे पहिल्या गुरुवारचं तुम्हाला मी सांगितलं. आता दुसऱ्या गुरुवारी काय करायचं, दुसऱ्या गुरुवारी सुद्धा सकाळी उठल्यानंतर जे मी देवपूजा वगैरे सर्व करून घ्यायचे, अभिषेक करून ते सर्व झाल्यानंतर त्या दिवशी स्वामी महाराजांना म्हणजे त्या दिवशी सुद्धा तुम्हाला पोथी वाचन करायचं आहे. दुसऱ्या गुरुवारी आपल्याला कोणते अध्ययन पठण करायचे, दुसऱ्या गुरुवारी आपल्याला 7 म्हणजे पहिल्या गुरुवारी आपण 1 ते 7 केले तर दुसऱ्या गुरुवारी आपल्याला 8, 9, 10, 11, 12, 13, 14 14 पर्यंत अध्ययन आपल्याला दुसऱ्या गुरुवारी पठण करायचे. 8 ते 14 अध्ययन आपल्याला दुसऱ्या गुरुवारी पठण करायचे आहे. 3 वेळा स्वामी महाराजांचं जप करायचं आहे. 3 माळी स्वामी महाराजांचा जप करायचा आपल्याला. हे दुसऱ्या गुरुवार झालं. दुसऱ्या गुरुवारी पुन्हा तसंच करायचं आहे. तुम्हाला संध्याकाळी गणपतीची आरती करायची, दत्त महाराजांची आरती करायची, स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे आणि तुम्ही सुद्धा उपवास सोडून घ्यायचा आहे. हे दुसऱ्या गुरुवारी झालं. आता तिसऱ्या गुरुवारी बघा, तिसऱ्या गुरुवारी काय करायचं तर तिसऱ्या गुरुवारी सुद्धा अशाच पद्धतीनं पूजन वगैरे देवपूजा सर्व करून घ्यायचा, अभिषेक, आणि त्यानंतर पोथी वाचन करताना आपल्याला काय करायचं तर आपण 8 ते 14 पर्यंत अध्ययन पठण केलं तर तिसऱ्या गुरुवारी बघा 15, 16, 17, 18, 19, 20, 21 म्हणजे शेवटच्या गुरुवारी 14 ते 21 अध्ययन आपल्याला पठण करायचे. तर अशा पद्धतीनं तिसऱ्या गुरुवारी पठण करायचं. तिसऱ्या गुरुवारी पण आपल्याला घरामध्ये आपल्या बघा संध्याकाळी आरती करायची आहे, गणपतीची आरती, दत्त महाराजांची आरती करायची आणि स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. तर आता तिसऱ्या गुरुवारी आपल्याला स्वामी ह्या गुरुवारच्या व्रताचं उद्यापन हे तिसऱ्या गुरुवारी आपल्याला करायचे आहे. तर आता तुमच्या लक्षात आलं ना, स्वामी चरित्र सारामृतातले पहिल्या गुरुवारी 7 अध्ययन पठण करायचे, त्याच्यानंतर पुढचे जे 7 अध्ययन असतील ते दुसऱ्या गुरुवारी पठण करायचे आणि त्याच्या पुढचे जे 7 अध्ययन असतील ते तिसऱ्या गुरुवारी पठण करायचे. अशा आपल्याला तिन्ही गुरुवारी व्रत करायचं आहे, तिन्ही गुरुवारी सेवा करायची आहे. आता शेवटच्या गुरुवारी बघा उद्यापन आपल्याला करायचं आहे या पोथीचं. शेवटच्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं आहे. तर उद्यापन कसं करायचं तर बघा, उद्यापन करायच्या दिवशी सुद्धा तुम्हाला नेहमीप्रमाणे देवपूजा वगैरे करून घ्यायची, स्वामींना अभिषेक करायचा, आपलं पोथी वाचन वगैरे त्या दिवशी तुम्ही लवकर करून घ्या, म्हणजे दुपारी 2 वाजता किंवा सकाळी 10 10:30 वाजताच ते सर्व पोथी वाचन वगैरे करून घ्या. कारण दिवसभर बघा आपल्याला जेवण वगैरे त्या दिवशी बनवायचं असणार आहे, कारण नैवेद्य स्वामींच्या आवडीच्या पदार्थाचा नैवेद्य त्या दिवशी अर्पण करायचा आहे. तर त्या दिवशी तुमचा उपवास आहे शेवटच्या गुरुवारी, तर आपल्याला हे संध्याकाळी वगैरे तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे. तर तुम्हाला सांगते की जेव्हा आपण घरामध्ये उद्यापन किंवा सांगता म्हणजे थोडक्यात उद्यापन म्हणा, तुम्ही उद्यापन करतो त्यावेळेला आपण एक इच्छित म्हणजे त्या दिवशी आपल्याला जास्त करून बघा आपण एखादी घरी आपल्या एखादी व्यक्ती जेवायला बोलवतो, त्यांना जेवू घालतो, हे सुद्धा गोष्ट आपण करत असतो. तुमची जर इच्छा असेल ना तर तुमच्या घराशेजारी किंवा एखादी व्यक्ती तुमच्या घरामध्ये तुम्ही त्या दिवशी बोलू शकता उद्यापना दिवशी गुरुवारी, आणि संध्याकाळी तुमच्या घरामध्ये जे जेवण बनवलं असतं त्या व्यक्तीला नक्कीच द्या, खाऊ घालू शकता. म्हणजे आपल्या घरामध्ये एखादी व्यक्तीसुद्धा तुम्ही उद्यापनाला बोलू शकता जेवायला. तर उद्यापना दिवशी तुम्हाला काय करायचं, नैवेद्य बनवायचे आपल्याला त्या दिवशी संध्याकाळी स्वामींसाठी. तर नैवेद्य तुम्ही बघा आता उद्यापन आहे म्हटल्यानंतर नैवेद्य तुम्ही पुरणपोळीचा बनवू शकता. तुमची इच्छा असेल तर पुरणपोळीचा बनवा, कारण स्वामींना सुद्धा पुरणपोळी खूप प्रिय आहे बघा. पुरणपोळीचा बनवा, नसेल तर चपाती किंवा वरण भात आणि स्वामींच्या आवडीची शेवयाची खीर, रव्याची खीरसुद्धा बनवू शकता, थोडेसे कांदे भजे बनवू शकता. पण तुम्हाला एक सांगते की ह्या नैवेद्यामध्ये ना आपल्याला घेवड्याच्या शेंगाची भाजींचा समावेश नक्की करायचा आहे. उद्यापना दिवशी आपल्याला घेवड्याच्या शेंगांच्या भाजी बनवायचीच आहे, ही कंपल्सरी आहे. मग तुम्ही ते पुरणपोळीचं जेवण बनवा, नाहीतर तुम्ही साध्या चपाती भाजी बनवा, पण त्याच्यामध्ये घेवडा शेंगाची भाजी घ्यायची. आता त्या सर्व पदार्थांचा स्वामींची आरती वगैरे करायची आणि संध्याकाळी नैवेद्य अर्पण करायचा. तुमच्या घरामध्ये जर एखादी व्यक्ती बोलली असेल उद्यापना दिवशी जेवायला तर तिलासुद्धा जेवायला द्यायचं आणि त्यानंतर आपण सुद्धा जेवण वगैरे घ्यायचं, म्हणजे उपवास सोडून घ्यायचं. तर ह्या दिवशी ना विशेषतः तुम्हाला काही गोष्टी करायच्या आहेत. उद्यापना दिवशी ना जेवढं शक्य होईल ना तेवढं आपल्याला अन्नदान करायचं असतं, म्हणजे आपल्याला दानधर्म त्या दिवशी करायचा आहे बघा. मग तुम्ही उद्यापनाच्या दिवशी बघा, आता आपल्याला स्वामींच्या मठात केंद्रामध्ये आपल्याला जायचं, तर त्यानंतर जर शेवटच्या गुरुवार तुम्ही मंदिरात वगैरे गेला, मठामध्ये गेला किंवा जवळपास गणपतीचं मंदिर आहे तिथे जाऊन जरी तुम्ही केळांचा प्रसाद जरी दिला तरी सुद्धा चालू शकते. पण जेवढं शेवटच्या उद्यापना दिवशी जेवढं दानधर्म करतील, जेवढं अन्नदान करणार, जेवढ्या वस्तू शक्य होतील त्या दान करणार ना तेवढं तुम्हाला पुण्य मिळणार. यासाठी सांगते, तुम्हाला शक्य असेल ना तर घरामध्ये एखाद्या छोट्या म्हणजे एखादी मुलगी जर घराशेजारी असेल ना तिला सुद्धा तुम्ही जेवायला बोलू शकता. महत्त्वाचं म्हणजे एखादी व्यक्ती आपल्या घरातून जेवून जाणे हे खूप पुण्याचं काम असतं. आता हे सर्व तुम्हाला सांगितलं मी. तर बघा, पहिल्या आणि दुसऱ्या तिसऱ्या ह्या तिन्ही गुरुवारच्या मध्ये जर आपल्याला काही अडचण किंवा प्रॉब्लेम जर आला तर तुम्हाला अध्यायांना पुन्हा वाचायला सुरुवात करायची आहे. ही सेवा आपल्याला स्किप करायची नाही, म्हणजे कंटिन्यू, म्हणजे पहिला गुरुवार मिळाला तर लगेच दुसरा गुरुवार हा मिळाला पाहिजे, लगेच तिसरा गुरुवार. जर तुमचा पहिला गुरुवार तुम्हाला मिळाला आणि दुसरा गुरुवार तुम्हाला काहीतरी अडचण आली, सुतक आलं किंवा विटाळ आला, काही पण प्रॉब्लेम आला आणि तुम्हाला दुसरा गुरुवार उपवास करणं शक्य नाही किंवा सेवा करणं शक्य नाही, असं जर झालं तर तुम्हाला तो गुरुवार स्किप करायचा आहे आणि जो पहिला गुरुवारपासून तुम्हाला पुन्हा सुरुवात करायची आहे. यासाठी सांगते की तिन्ही गुरुवार तुम्हाला कंटिन्यू मिळालेच पाहिजे आणि तिन्ही गुरुवारच्या मध्ये जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर तुम्हाला सेवा परत नव्यानं सुरू करायची आहे. तर ह्या गोष्टी तुम्हाला कटाक्षानं पाळायच्या, ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत की तिन्ही गुरुवारमध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण प्रॉब्लेम यायला नको आणि जर तसं झालं तर तुम्हाला सेवा नवीन सुरू करायची आहे. पहिला गुरुवार मिळाला की आपल्याला लगेच दुसरा गुरुवार हा मिळालाच पाहिजे, त्याच्यानंतर लगेच तिसरा गुरुवार हा आपल्याला मिळालाच पाहिजे. ह्यासाठी मी पहिल्यांदा तुम्हाला सांगितलं की तुम्ही असे तिन्ही गुरुवार ठरवा की ह्या दिवसांमध्ये आपल्याला असे प्रॉब्लेम वगैरे काही येणार नाहीत. आता सुतक विटाळ ह्या तर गोष्टी अचानक घडून येतात, पण त्यावेळेला आपण नव्यानं सेवा सुरू करू शकतो. पण काही गोष्टी आपल्याला माहिती असतात तर तुम्हाला त्या महिलांसाठी सांगते की त्या गोष्टी जर तुम्हाला माहिती असतील तर तुम्हाला जेव्हा अशा गोष्टी म्हणजे जेव्हा अशा गोष्टीमध्ये येणार नाहीत ना तर त्यावेळेला तुम्ही तिन्ही गुरुवारचं व्रत व्यवस्थित करू शकता. कसं करायचं व्रताचं उद्यापन कसं करायचं आणि तुमची इच्छित मनोकामना स्वामी नक्कीच पूर्ण करतील बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.